मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE MANE GURUJI. मी आपलं माझ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, काल 23 तारखेपासून कोणीतरी अज्ञात हॅकर माझा जीमेल ID hack केलेला आहे आणि त्या जीमेल IDवर आपला नंबर आणि माझ्या नावाची जीमेल ID तयार करून त्यांनी माझा जीमेल ID hack करण्याचा प्रयत्न केला आणि अनवधानाने काल परत माझ्या मुलांनी प्रयत्न केला आणि माझे मित्र पुण्याचे त्यांनी प्रयत्न केला आणि आता माझा चॅनल म्हणजे पूर्ववत झालेला आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी आज मी अजून सकाळी जर पाहिलं तर माझ्या चॅनलवरती त्या अज्ञात व्यक्तीने आपला लोगो लावलेला होता. तो लोगो आज मी सकाळी हटवला आणि माझे जे व्हिडिओ होते मोठे लॉंगवाले व्हिडिओ, तर ते व्हिडिओ त्यांनी अनलिस्टेड करून ठेवलेलं आहे. तर मी या संदर्भाची जी तक्रार आहे तर ती तक्रार मी सायबर सेलला दिलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे कार्य जो कोणी करत असेल अशा अज्ञात हॅकरला किंवा गुन्हेगाराला लवकरात लवकर आपण पकडावं आणि मला न्याय देण्याचा प्रयत्न करावं. मित्रांनो, मी माझ्या चॅनलवरती एज्युकेशनल हँडरायटिंग आणि कॅलिग्राफीची व्हिडिओ घालतो आहे, पण सदर हॅकर यांनी मला 23 तारखेपासून खूप परेशान केलेलं आहे आणि एवढंच नाही तर माझा जीमेल ID त्यांनी हॅक केलेला आहे, ज्यावरती माझं यूट्यूबचं अकाउंट, त्याचबरोबर यूट्यूब स्टुडिओ, त्याचबरोबर माझे जेवढे काही जीमेल अकाउंट म्हणजे त्या जीमेल अकाउंटवर जेवढे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म होते ते त्यांनी हॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कसंबसं तो आम्ही या ठिकाणी मिळवलेला आहे, त्याचा ॲक्सेस वगैरे भेटलेला आहे आणि तरी पण हा मात्र कुठल्याही प्रकारचं मला त्या संदर्भाचं ईमेल किंवा काहीच न येता हे कसं काय हॅक झालेलं आहे हेच मला कळत नाही. या संदर्भाची तक्रार मी सायबर सेलला दिलेली आहे. तर मित्रांनो, माझं चॅनलचं नाव आहे VINODKUMAR MANE MANE GURUJI आणि सदर व्यक्तींनी माझं नाव जसं तसं ठेवलेलं आहे. त्यांनी सकाळी अर्ली इन the मॉर्निंगला आपला लोगो जो आहे तो चेंज केलेला होता. आता मी परत हे व्हिडिओ माझे अनलिस्टेड करत आहेत. तर लवकरात लवकर मला आशा आहे की सदर गुन्हेगाराला पकडून त्याला शिक्षा व्हायला पाहिजे आणि माझं चॅनल जे आहे तर ते कायम तसंच राहावं अशी मी यूट्यूबला रिक्वेस्ट करणार आहे, यूट्यूबला मागणी करणार आहे. आता सद्यस्थितीमध्ये माझा चॅनल हा त्या सदर व्यक्तींनी अनलिस्टेड जे व्हिडिओ टाकलेले होते ते अनलिस्टेड केलेले आहे. आता मी त्यांना पब्लिक करत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं काल संपूर्ण दिवसभर माझा चॅनल त्या हॅकरकडे त्यांनी आपल्या याच्यामध्ये ठेवलेला होता, जे मला भेटलेलं नाही. तर पुण्याचे माझे मित्र शाबास गुरुजी यांनी त्या अनुषंगानं प्रयत्न केला आणि काल माझं जीमेल अकाउंट जे आहे ते मला भेटलं. तरी पण मात्र आज सकाळी त्या अज्ञात हॅकरनी परत माझं चॅनल हॅक करण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या चॅनलवरती तो आपला लोगो लावून तसेच काही व्हिडिओ आपल्या नावाने तो या ठिकाणी पब्लिश करत आहे. तर सर्वांना विनंती आहे की मित्रांनो, या हॅकरला आपण लवकरात लवकर पकडू आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे, अशी मी या ठिकाणी सायबर सेलला विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.